इथे मी एक कप म्हणजे आपला जो मेजरिंग कप असतो त्या प्रमाणात एक कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत. ग्रॅममध्ये म्हणाल तर साधारण दीडशे ग्रॅम हे तांदूळ आहेत. हे मी अर्धा तास असंच पाण्यात भिजून घेतलेले आहेत. त्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचे. एवढ्या तांदूळमध्ये आपण चार लोकांसाठी अगदी व्यवस्थित हा भात पुलाव आहे हा बनवू शकतो. तर हा नवरत्न पुलाव बनवण्यासाठी इथे मी एक जाडबुडाची कढई घेतली आहे. तर सगळ्यात आधी दोन मोठे चमचे तूप टाकून घेतलंय, दोन टेबलस्पून साजूक तूप इथे वापरलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यात आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून टाकायचे. तुम्ही बघू शकतायत कांदे अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहेत आणि उभे चिरायचे. तुपामध्ये हा कांदा मी चांगला तळून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट असा कांदा तळून झाला की त्यानंतर हा कांदा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. पण हा कांदा काढताना अशा प्रकारे एखाद्या चाळणीमध्ये म्हणा किंवा एखाद्या झाऱ्यामध्ये ह्याचं जे तूप आहे कांद्यातलं ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं जे एक्स्ट्रा तूप होतं ते आता निघून गेलं आहे आणि हा कांदा आपण सगळा आता बाजूला काढून घेणार आहोत. आता कांदा काढून घेतल्यानंतर शिल्लक असलेल्या तुपातच आपल्याला हे सुके मेवे तळून घ्यायचे, ज्यामध्ये मी घेतलेत किशमिश, काजू, बदाम आणि खारीक. खारीकच्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आणि त्याचे असे छोटे छोटे काप तयार करून घ्यायचे. आता हे सगळे ड्रायफ्रूट आपल्याला ह्या तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे. तर सगळे ड्रायफ्रूट तुपात टाकले, त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची. लो फ्लेमवरती हे ड्रायफ्रूट आपल्याला एक मिनिटभर फक्त परतून घ्यायचे. आता हे ड्रायफ्रूटसुद्धा आपण बाजूला काढून घेऊ. आता शिल्लक असलेल्या तुपातच आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर याच्यात खडे मसाले टाकायचे. तीन मिरे घेतलेत, तीन लवंग घेतले आहेत, एक चक्रफूल घेतलेला आहे, त्यासोबतच तीन वेलदोडे म्हणजेच हिरवी विलायची, एक इंच दालचिनीचा तुकडा आणि सोबतच एक ते दोन तेजपत्ता म्हणजेच तमालपत्र घेतलंय. आता हे सगळे मसाले आपल्याला अगदी दहा सेकंद फक्त परतून घ्यायचे, खूप जास्त परतण्याची गरज नाहीये. चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घेतला होता. आता हे सुद्धा आपल्याला अगदी थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात लगेच आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. तर इथे मी एक हिरवी मिरची अशी मधोमध चिरून इथे टाकून घेतलेली आहे. हा भात मुळात तिखट नसतो, त्यामुळे हे मसाल्यांचा जो फ्लेवर असतो त्यातच ह्या भाताचा खरी जी चव असते ती असते. आता याच्यात काही भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर अर्धा कप मी फुलकोबी टाकून घेतला आहे, अर्धा कप गाजर टाकून घेतलेला आहे. ह्या सगळ्या भाज्या थोड्याशा मोठ्या चिरायच्या. अर्धा कप बटाट्याचे काप टाकून घेतलेले आहेत. त्यासोबतच इथे आपल्याला लागणार आहे फरसबी म्हणजेच बीन्स. अर्धा कप मी इथे बीन्स टाकून घेतलेले आहेत. आता हाय फ्लेमवरती ह्या ज्या भाज्या आहेत ह्या दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायच्या आहेत.
आता भाज्या परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण तांदूळ मोजले त्याच कपाने दीड कप पाणी मी इथे टाकून घेतलंय. एक कप तांदळासाठी दीड कप पाणी अगदी पुरेसं होतं. पण जर तांदूळ अर्धा तास आधी भिजत घातला नसेल किंवा मग अगदीच तुम्ही पाच ते दहा मिनिटं भिजत ठेवला असेल तर तांदूळाच्या दुप्पट पाणी घ्या. इथे मी अर्धा तास तांदूळ भिजवून घेतला होता, त्यामुळे एक कप तांदूळासाठी दीड कप पाणी मी इथे वापरलेलं आहे. तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. फक्त हे मीठ टाकताना जर आपण भाज्यांमध्ये आधी थोडंसं मीठ टाकलं असेल तर त्या प्रमाणात आपण हे मीठ ॲडजस्ट करायचं आहे. आता मीठ टाकून झाल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. पाणी उकळलं की मग आपल्याला याच्यात तांदूळ टाकून घ्यायचे. तर हे पहा, पाण्याला आता छान उकळी फुटली आहे. आता याच्यात जे आपण तांदूळ भिजवून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. तांदूळ टाकल्यानंतर हलक्या हाताने हे एकजीव करायचं. त्यानंतर अजून काही भाज्या आपल्याला याच्यात टाकायच्या आहेत. तर अर्धा कप पनीरचे काप टाकून घेतले, अर्धा कप मटार टाकून घेतलेला आहे. त्यासोबतच मगाशी जो कांदा आपण तळून घेतला होता तो कांदा आता याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. आणि तसंच जे ड्रायफ्रूट आपण तळून घेतलेले होते ते सुद्धा आता ह्या स्टेजला आपण इथे टाकून घेणार आहोत. आता हे सगळं टाकून झालं की त्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. लक्षात असू आता हे छान एकजीव केल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून गॅसची फ्लेम मध्यम करायची किंवा लो करायची. लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला बारा ते पंधरा मिनटं हा भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजल्यानंतर सुद्धा पाच मिनटं तरी हे झाकण उघडायचं नाही. साधारण पाच मिनिटानंतर मी हे झाकण उघडून बघितलं आणि आपला हा जो नवरत्न पुलाव आहे तो अगदी छान इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय, या भाताचा तुम्ही एक एक कण मोजू शकतात, एवढा छान सुटसुटीत मोकळा हा भात तयार झालाय. चव याची अगदी हॉटेलप्रमाणे होते.
मसाले भात बनवण्यासाठी इथे मी एक वाटण बनवून घेते, ज्यात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, थोडंसं आलं आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. हे मी मिक्सरमधनं वाटून घेतलंय. त्यानंतर एका कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी टाकून घेतली, तसंच जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी छान तडतडले की मग याच्यात दोन तीन चमचे शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे सुद्धा आपल्याला तेलात छान परतून घ्यायचे. त्यासोबतच इथे कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि दोन तीन चमचे खोबऱ्याचे काप आणि थोडेसे काजू टाकून घेतले. आता हे सगळं तेलामध्ये छान परतून घेतलं. हे सगळं छान परतून झालं की मग ह्याच्यात आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा इथे टाकून घेतला. कांदा सुद्धा या तेलामध्ये छान परतून घेतला. आता कांदा तेलात छान परतून झाला की मग ह्याच्यात दोन तीन चमचे साजूक तूप टाकायचं. ह्यामुळे आपल्या मसाले भाताला टेस्ट खूप छान येईल.
तूप टाकल्यानंतर पुन्हा हे थोडंसं परतून घेतलं.
आता हे परतून झाल्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण इथे टाकून घेतलं आणि वाटण सुद्धा एक दोन मिनिटं थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर याच्यात मसाले टाकून घ्यायचे. तर एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग टाकून घेतला आणि हे मसाले सुद्धा या तेलात परतून घेतले. त्यासोबतच बारीक चिरलेला टोमॅटो इथे टाकून घेतला आणि आपल्याला हव्या त्या भाज्या आपल्याला याच्यात टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी वापरले आहेत वाटाणे, बटाटे, गाजर, तोंडली आणि जे आपले श्रावणी घेवडा असतो तो. त्यासोबतच तुम्ही फ्लावर किंवा अजूनही तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या ॲड करायच्या असेल त्या ॲड करू शकता. शिमला मिरची सुद्धा मी इथे वापरलेली आहे आणि सोबतच इथे एक चमचा बिर्याणी मसाला टाकून घेतलाय आणि एक चमचा धने पावडर टाकून घेतली. हे सगळं अशा पद्धतीने एकजीव करून घेतलंय. आता हे परतून झालं की इथे मी साधारण तीन ग्लास पाणी टाकून घेते, कारण मी इथे तीन मोठे कप एवढे तांदूळ घेतलेले आहेत. पाणी टाकल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचंय आणि त्यानंतर पुन्हा हे एकजीव करायचं आणि हे थोडंसं उकळू द्यायचंय. हे पाणी अगदी पूर्ण उकळायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला पाणी उकळून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकताय पाणी आता पूर्णपणे उकळलेलं आहे. आता याच्यात मी तांदूळ टाकून घेते. तर हा तीन कप तांदूळ आहे जो मी स्वच्छ धुवून घेतला होता आणि दहा मिनिटं फक्त भिजत ठेवला होता. जर तुम्ही जास्त वेळ भिजत ठेवत असाल तर मग पाणी कमी वापरावं लागेल. आता हे अशा पद्धतीने सगळं एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर झाकण लावून मध्यम गॅसवरती याची एक शिट्टी करून घेतली. तर अशा प्रकारे आपला हा मस्त मसाले भात इथे तयार झाला.
नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे रक्षाबंधन स्पेशल साधी सोपी अशी थाळी. सगळ्यात आधी आपण व्हेज पुलाव बनवून घेऊ. तर त्यासाठी एका कढईमध्ये तीन चमचे तूप घेतलंय, साजूक तूप इथे वापरलंय. त्यात दोन मोठे कांदे असे उभे आणि पातळ चिरून टाकायचे. आता हे कांदे आपल्याला ह्या तुपामध्ये छान परतून घ्यायचे. छान सोनेरी रंगावरती येतील इथपर्यंत हे तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकताय तिथे कांदे आता छान मस्त सोनेरी रंगावरती तळून झालेत. आता हे कांदे आपण बाजूला काढून घेऊ. कांदे बाजूला काढताना अशा पद्धतीने एखाद्या चाळणीत किंवा झाऱ्यात त्याचं तेल निथळून घ्यायचं. आता शिल्लक असलेल्या तुपातच मी अर्धा चमचा जिरं, चार लवंग, चार मिरे, एक चक्री फूल, थोडीशी दालचिनी हे सगळे खडे मसाले टाकून घेतले. आता हे या तुपामध्ये थोडेसे परतून घेऊ. अगदी थोडेसे परतून झाले की लगेचच याच्यात आपल्याला काजू टाकायचे. तर इथे मी दहा ते बारा काजू असे तुकड्यांमध्ये कट करून घेतलेत. आता हे काजूसुद्धा आपल्याला ह्या तुपात परतून घ्यायचे. हे मसाले किंवा काजू परतत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची.
त्यानंतर लगेच याच्यात बारीक चिरलेला लसूण आणि किसून घेतलेलं आलं टाकलं आहे. तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट असेल तर ती तुम्ही इथे वापरू शकता. त्यासोबतच दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून यात टाकल्या. आता हे थोडंसं परतून घेतलं. त्यासोबतच इथे दोन तमालपत्र म्हणजे तेजपान टाकून घेतलं. त्यानंतर इथे आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे आणि त्यासोबत काही भाज्या टाकायच्या आहेत. तर इथे मी वापरलं आहे तोंडली, श्रावणी घेवडा, शिमला मिरची, गाजर, बटाटे आणि वाटाणे. तुम्हाला हवं त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकतात. यातील काही भाज्या नसतील तर त्या नाही टाकल्या तरी चालेल. आता ह्या सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून चिरून घेतल्या होत्या. आता तुपामध्ये ह्या भाज्या एक मिनिटभर फक्त परतून घ्यायच्या. हे पहा, भाज्या छान परतून झालेल्या आहेत. त्यानंतर याच्यात मी पावभाजी मसाला टाकते. तुम्हाला हवं तर तुम्ही गरम मसाला, बिर्याणी मसाला असा कुठलाही मसाला इथे वापरू शकतात. आपण इथे तिखट टाकणार नाही आहेत, फक्त मसाला आणि हिरवी मिरची आपण इथे वापरली आहे. तर मी इथे पावभाजी मसाला टाकला. त्यानंतर हे थोडं परतून घेतलं. आता याच्यात चार कप पाणी टाकून घेते. मला दोन कप तांदळांचा पुलाव बनवायचा आहे, त्यासाठी मी चार कप पाणी इथे वापरलं आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आणि आता हे सगळं एकजीव केलं की यावर झाकण ठेवून आपल्याला हे पाणी उकळू द्यायचं आहे. पुलाव बनवत असताना सुरुवातीलाच आपल्याला दोन कप तांदूळ भिजत ठेवायचे. तांदूळ कमीत कमी अर्धा तास तरी भिजले गेले पाहिजे. तर इथे मी भिजवून घेतलेले हे जे तांदूळ आहेत ते आता उकळलेल्या पाण्यात टाकून घेतले. तांदूळ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता हे असं छान एकजीव झालं की त्यानंतर पुन्हा या पाण्याला थोडंसं उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती पंधरा मिनटं हा जो व्हेज पुलाव आहे हा छान शिजवून घ्यायचा. हे पहा, दहा मिनटं झाली आहेत. दहा मिनटानंतर मी झाकण काढलं. एकदा हे सगळं छान एकजीव करून घेऊ. पुलाव बऱ्यापैकी शिजलेला आहे, पण अजूनही यात थोडं पाणी शिल्लक आहे, त्यामुळे मी हा पुलाव पुन्हा शिजवून घेते. तर आता हे पुन्हा छान एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर याच्यात जो आपण कांदा तळून घेतलेला होता तो टाकायचा. त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. इथेच तुमच्याकडे जर पुदिना असेल तर पुदिन्याची पानंसुद्धा टाकू शकतात. आता पुन्हा वरून झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवरती पाच मिनटं हा पुलाव छान शिजवून घ्यायचा. तर हे पहा, इथे आपला हा व्हेज पुलाव तयार झाला आहे. हा व्हेज पुलाव बनवण्यासाठी तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकतात, फक्त आंबे मोहर आणि इंद्रायणी वापरू नका आणि शक्य असेल तर बासमती तांदूळ वापरा. आता याच्यावर एक चमचा तूप टाकलं आणि पुन्हा झाकण बंद करायचं आहे. आता गॅस आपण बंद केलेला आहे.
हा पुलाव बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये एक ते दीड मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं, एक तमालपत्र, एक ते दोन लवंग, दोन मिरे आणि दोन दालचिनीचे तुकडे टाकून घेतले. त्यानंतर दोन तीन लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून याच्यात टाकून घेतल्या. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. कांदा सोनेरी रंगावरती आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, कांदा सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता याच्यात आपण टाकून घेणार आहोत अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, थोडंसं हिंग. तिखटाची जी क्वांटिटी आहे किंवा मसाल्याची जी क्वांटिटी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे परतून झाल्यानंतर त्याच्यात मी स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकून घेतले. तर साधारण दोन कप एवढे हे तांदूळ आहेत. तांदूळ आपल्याला ह्या सगळ्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे. हाय फ्लेमवरती आपण हे तांदूळ छान परतून घेणार आहोत. तांदूळ परतत असताना हलक्या हाताने परतायचे, कारण हे तांदूळ पंधरा मिनिटं आधी आपण भिजत ठेवले होते. तांदूळ परतून झाल्यानंतर यात गाजर, बटाटा, तोंडली, त्यानंतर टोमॅटो बारीक चिरलेला आणि एक वाटी हिरवा ताजा मटार टाकून घेतला. यासोबतच तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही इथे ॲड करू शकता. आता हे छान एकजीव करून घ्यायचंय. अशा पद्धतीने तांदूळ आणि हे भाज्या छान परतून झाल्या की याच्यात पाणी टाकून घ्यायचंय. तर साधारण दोन कप तांदूळासाठी मी दोन ते सव्वा दोन ग्लास एवढं पाणी वापरलंय, म्हणजे तांदूळाच्या दुप्पट आपल्याला पाणी वापरायचंय. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे सगळं छान एकजीव करायचं आणि मध्यम गॅसवरती हा भात शिजवून घ्यायचा आहे. हा भात मी इथे पातेल्यात बनवते, त्यामुळे मी मध्यम गॅसवरती शिजवणार आहे. तुम्ही जर कुकरमध्ये बनवत असाल तर हाय फ्लेमवरती एक शिट्टी घ्या आणि त्यानंतर लो फ्लेमवरती तो कुकर एक मिनिट फक्त गॅसवरती राहू द्या. तर हे पहा, मध्यम गॅसवरती साधारण पंधरा मिनिटं हा भात मी शिजवून घेतला आणि हा मस्त मसालेदार असा मटर पुलाव इथे तयार झालेला आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक हिरवी मिरची टाकून घेतली. आता ह्याच्यात पालक टाकून घ्यायचा आहे. तर इथे साधारण एक वाटी एवढा मी पालक घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून चिरून ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला. सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि मिक्सरमधनं याचं बारीक वाटण बनवून घेतलं.
अशा पद्धतीने हे वाटण इथे तयार झालं. त्यानंतर एका कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झालं की मग त्यात एक चमचा जिरं टाकून घेतलं, दोन हिरवे विलायची म्हणजेच वेलदोडे टाकून घेतले, थोडीशी दालचिनी टाकून घेतली, दोन तीन लवंग आणि दोन तीन मिरे या पद्धतीने आपल्याला हव्या त्या अंदाजाने टाकून घेतले. थोडासा कढीपत्ता आणि पाव वाटी एवढे भरतील एवढे शेंगदाणे टाकून घेतले. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेतला. आता हा कांदा थोडासा सोनेरी रंगावर येईल इतपत परतून घेतला. कांदा परतून झाल्यानंतर याच्यात थोडंसं हिंग टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद टाकून घेतली. तुम्हाला हवं तर याच्यात लाल तिखटही ॲड करू शकता. आणि जी पालकाची जी पेस्ट बनवून घेतली होती ती ह्या तेलात टाकून घेतली. आता हे सगळं छान एकजीव झाल्यानंतर याच्यात आपल्याला हव्या त्या भाज्या आपण टाकू शकतो. तर इथे मी थोडीशी शिमला मिर्च टाकली आहे आणि त्यासोबतच दोन वाटी तांदूळ मी इथे स्वच्छ धुवून एक पंधरा मिनिटं भिजत ठेवला होता, तो तांदूळ इथे टाकून घेतला आहे. आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. भाताला छान हिरवा रंग यायला पाहिजे म्हणून मी याच्यात फक्त शिमला मिरची वापरली आहे. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. त्यासोबतच इथे मी शंभर ग्रॅम पनीर टाकून घेतलेलं आहे आणि हे पनीर थोडेसे मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून मग इथे टाकून घेतलंय. आता हे तांदूळ या तेलात व्यवस्थित परतून घ्यायचे आणि त्यानंतर याच्यात साधारण अडीच वाटी पाणी टाकायचं. दोन वाटी तांदूळ घेतले त्यासाठी अडीच वाटी पाणी टाकून घ्यायचं. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. आता हे छान एकजीव झालेलं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि याची मध्यम गॅसवरती एक शिट्टी किंवा मग मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपला हा पालक पनीर पुलाव इथे तयार झालेला आहे.